नमस्कार, मी नेहा. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. L R T college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
कृषी विद्यापीठाच्या शपथपत्रात राज्य सरकार अनुदान देत नसल्याचा दावा, उच्च न्यायालयाची दिशाभूल, शासनाची प्रतिमा मलिन, विद्यापीठाची शून्य कारवाई. सर्वपक्षीय नेत्यांची मागणी, धर्माच्या नावावर विभाजन टाळा. रेप प्रकरणातील आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा द्या. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने घेतली त्या घटनेची दखल. जिल्हाधिकारी एसपींना अहवाल सादर करण्याचा निर्देश. हिंदूंना ऑफर, पन्नास हजार ते एक लाख घ्या, ख्रिश्चन धर्मात या. अंधार सावंगी प्रकरणात चौतीस लोकांवर केले गेले गुन्हे दाखल. आरोग्य मंत्र्यांच्या भेटीनंतर नाही सुधारली यंत्रणा. वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचारमध्ये घाणीचे साम्राज्य कायम. आता सविस्तर बातम्या. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात राज्य सरकारविरोधात वादग्रस्त शपथपत्र देत सरकारलाच कोंडीत पकडल्याची माहिती मिळाली आहे. या विषयावर राज्य सरकारने कुलसचिवांना खुलासा करण्याचा आदेश दिला असून यामुळे शासनाची प्रतिमा मलिन झाल्याचा दावा कृषी विभागाने केला आहे. आर आर सीचा एक्सक्लुझिव्ह वृत्तांत. राज्य सरकार वेतन, वेतनेतर अनुदान, बांधकाम व संशोधनासाठी पैसे देत असताना विद्यापीठ प्रशासनाने अतिशय खोडसाळपणा करत उच्च न्यायाधीशांची दिशाभूल करणारे उत्तर दिल्याचा ठपका राज्याच्या कृषी विभागाने ठेवला आहे. या सर्व प्रकारामुळे राज्य सरकारची प्रतिमा मलिन झाली. असे असताना हा सर्व प्रकार करणाऱ्या अधिकाऱ्यांचा बचाव कृषी विद्यापीठ स्तरावर होत आहे. महाराष्ट्र सरकार अनुदान देत नसल्याने विद्यापीठाच्या जमिनीवर अतिक्रमण वाढल्याचा व त्या भाडेतत्वावर द्यावा लागल्याचा अजब दावा कृषी विद्यापीठ प्रशासनाने शपथपत्रात सादर केला आहे. उच्च न्यायालयात अधिवेशनात मंत्र्यांना माहिती देण्यास ही कृषी विद्यापीठाचे कुलसचिव हे वारंवार अनास्था दाखवितात. असे असताना संबंधित अधिकाऱ्यांवर कुठलीही कारवाई का झाली नाही? विद्यापीठाचे कुलगुरू करतात तरी काय, असा प्रश्न या निमित्त उपस्थित होत आहे. या विषयावर कृषी विद्यापीठाच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता तो झाला नाही.
पोलिसांनी डाबकी रोड रेप प्रकरणातील आरोपीला अटक केली आहे. आरोपी तोहिद खान याला सोळापर्यंत पीसीआर सुनावला जात आहे. या प्रकरणात विविध राजकीय पक्षांनी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी केली आहे. इतकेच नाही तर कठोरातील कठोर शिक्षा करण्याची मागणी केली गेली. याविषयी आमच्या प्रतिनिधी नेहा पाटील यांनी काँग्रेस युवा नेते कपिल रावदेव, वंचित नेते प्राध्यापक धैर्यवर्धन फुंडकर तसेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश संघटक जावेद जकारिया यांच्याशी केलेली ही बातचीत. सहा तारखेला जो अमानुष प्रकार आपल्या अकोल्यात घडलेला आहे तो अकोलाच नाही तर कुठल्याही देशात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा व्हायला नाही पाहिजे होता. याबद्दल आपलं काय मत आहे?
सहा तारखेला गणेशोत्सवामध्ये जेव्हा अकोल्यातले सर्व नागरिक भक्तिभावाने सामील झाले होते, अशा वेळेस एका नराधमाने चाकूचा धाक दाखवून एका नाबालिकवर जो अत्याचार केला, सर्वप्रथम तर मी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि आमच्या पक्षाची भूमिका आमचे साजिद खान पठाण यांनी त्याच वेळेस मांडली होती की धर्म कोणताही असो आणि स्त्रीची जी अब्रू असते त्याला कोणता धर्म नसतो. त्यामुळे आम्ही सगळ्यात पहिले या शब्द घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि त्यासोबतच शासनाला देखील मागणी करतो की त्याला आता नुकताच अटक झालेली आहे, पण फक्त अटक होऊनच हा विषय इथे संपलेला नाही आहे, त्याला कठोर शिक्षा द्यायला पाहिजे आणि हा जो हा जो प्रकार आहे ही केस पुढे फास्ट ट्रॅक कोर्टात चालायला पाहिजे आणि एक चांगले सरकारी वकील याच्यासाठी स्पेशल अपॉइंट करायला पाहिजे आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, अशी आमची मागणी राहील.
अकोल्यामध्ये आत्ता एका अल्पवयीन मुलीवर जो घृणास्पद प्रकार घडला, तिच्यावर जो काही अमानवीय कृत्य त्या आरोपीने केलेलं आहे त्याच्याबद्दल निषेध करावा तितकं कमी आहे. परंतु त्यानंतर आत्ता अकोल्यामध्ये जो मोर्चा सकल हिंदू समाजाचा निघाला, भावना आहत होणे, भावना दुखावल्या जाणे हे अगदी मी मान्य करतो, परंतु त्याला जर आपण धार्मिक स्वरूप दिलं, हा हिंदू विरुद्ध मुसलमान, आरोपी मुस्लिम समाजातला अल्पसंख्याक समाजातला आहे म्हणून संपूर्ण अल्पसंख्याक समाजच दोषी आहे, हे जे नॅरेटिव्ह आता या मोर्चातून जर निघत असेल तर आज कदाचित आपल्याला खूप अभिमान वाटेल, चांगला वाटेल की खूप मोठ्या प्रमाणात मोर्चा निघाला, परंतु एकदा हा मुद्दा धार्मिक प्रश्नावर जर गेला तर या प्रश्नातून पुढे अकोला तसंच खूप सेन्सिटिव्ह आहे. एक पार्श्वभूमी आहे की या जिल्ह्यामध्ये दंगलीचा मोठा इतिहास आहे. आत्ताच दोन हजार तेवीसच्या दंगली संदर्भात सुप्रीम कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने डायरेक्शन एस I T स्थापन केली आहे.
या नॅरेटिव्हमध्ये हिंदू मुस्लिम असा जर नॅरेटिव्ह तयार झाला, त्यातून जर दंगली घडल्या तर मला असं वाटतं की या दंगलींमधून कष्टकरी निष्पाप लोकांचाच बळी जाणार आहे. त्यामुळे हा मी असं मानतो की कुठल्याही मुलीवर किंवा महिलेवर अत्याचार होत असेल तर तो अत्याचार म्हणून कायद्याच्या दृष्टीने बघावा. आरोपीला अगदी कडक शिक्षा जेवढी होईल, कठोर शिक्षा जेवढी होईल तेवढं करण्यासाठी लोकांनी पुढाकार घ्यावा. परंतु अशा प्रसंगांच्या माध्यमातून राजकारण जर होत असेल आणि मतांचं ध्रुवीकरण करून धर्माच्या लाईनवर जर विभाजन झालं या गावाचं, तर मग या गावाच्या शांततेसाठी काही चांगली गोष्ट नाही आहे असं मला वाटतंय. दुसरा प्रश्न तुम्ही विचारला की मग भारतीय जनता पार्टी इथे जर असं या मुद्द्याहून जर वातावरण तापवत असेल तर चांदणीमध्ये सुद्धा आदिवासींच्या धर्मांतराच्या प्रश्नावरून तिथे वातावरण चिघळलेलं आहे. तिथे मात्र भाजपाने कुठलीही भूमिका घेतलेली नाही आहे. तर भारतीय जनता पक्ष हा सोयीच्या भूमिका घेतो अनेकदा, त्यांना अनुकूल असलेलं, त्यांच्या राजकारणाला पोषक असल्या तशाच भूमिका ते घेत असतात. लोकांच्या अपेक्षा त्यांच्याकडून तशा नाही आहेत दुर्दैवाने. लोकांनी त्यांना खूप काहीतरी पाहून निवडून दिलेलं आहे. लोकशाहीमध्ये जेव्हा तुम्हाला मतं मिळतात तेव्हा तुम्ही त्या मतांचा आदर करून लोकांच्या ज्या सोयी सुविधा आहेत, त्यांचे प्रश्न आहेत, ते हाताळला पाहिजे, गेल्या पाहिजे. दुर्दैवाने आज लोकांचे प्रश्न जसे आहेत तसेच आहेत. मागच्या पंधरा वर्षापासून म्हणजे चौदा पासून जर आपण धरलं, भाजपचं राज्य केंद्रात आणि राज्यात आहे, सगळे प्रश्न जसेच्या तसेच आहेत, काही सोडवणूक झाली नाही आहे. तर मला असं वाटतं की हे प्रकार मुस्लिम समाजातल्या लोकांनी आणि हिंदू समाजातल्या लोकांनी, नेत्यांनी या तारतम्य ठेवलं पाहिजे आणि या लाईनवर न जाऊ देता आरोपीला कायद्याने शिक्षा व्हायला पाहिजे. याचं इंटेन्शन वरकरणी त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे हे दाखवत आहेत, परंतु पोलिसांनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे हे अमान्य करता येणार नाही की वेळेच्या त्यांना तिला त्या पोलिसांनी त्या आरोपीला पकडलं मोर्चा निघायच्या आधीच.
केली आहे, बरोबर, खरंच. हो, आधीच, बरोबर,
त्यामुळे पोलीस त्यांची भूमिका निभावतायत. हे करण्यामागे भाजपची भूमिका मता आता पुढचे येणाऱ्या महानगरपालिकेच्या आणि सगळ्याच निवडणुका आहेत, तर मतांचं ध्रुवीकरण यात झालंय आता आणि या ध्रुवीकरणात भीती एवढीच आहे, या ध्रुवीकरणातून या गावाच्या शांततेला ठेस नाही लागली पाहिजे.
निवडणूक आहे, बरोबर,
मुळात भाजपनी या मोर्चामध्ये ते सहभागी झाले, नाव जरी बॅनर त्यांनी सकल हिंदू समाज आहे त्याचा, मात्र भाजपचे सर्वच शीर्षस्थ नेते, त्यांचे सेकंड फळीतले नेते सामील झाले होते. मुळात प्रश्न असा आहे की सरकार कोणाचं आहे?
बरोबर.
सरकारच त्यांचं आहे, गृहमंत्री स्वतः मुख्यमंत्री आहेत, मग तुम्हाला न्याय मागण्यासाठी मोर्चा का काढावा लागतोय? सत्ताधारी पक्षातले आहेत, पक्षाचा गृहमंत्री आहे, मुख्यमंत्री आहेत आणि तुम्हाला ते मोर्चे काढायला कामच नाही पडलं पाहिजे. तुम्ही ऍक्शन घ्या ना, त्याच्या फास्ट ट्रॅक कोर्टात टाका, कठोर शिक्षा करा त्याला. ते तुम्ही करत नाही आहात आणि हे मतांच्यासाठी सुरू आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये हे मतांचं ध्रुवीकरण करून यामागचा खरा उद्देश हा निवडणुकाच आहेत.
छह तारीख को अकोला में दापकी रोड पुलिस स्टेशन के अंतर्गत जो एक दुर्दुर्दायक घटना घटी, जिसकी निंदा सभी लोगों ने की, मुस्लिम समाज ने मुफ्ती के नेतृत्व में अकोला के पुलिस अधीक्षक से जाके मुलाकात की और आरोपी को जल्द से जल्द अरेस्ट करने की मांग की और आरोपी अरेस्ट होने के बाद में फास्ट ट्रैक कोर्ट से ये मुकदमा चलाए और आरोपी को सख्त से सख्त सजा हो, इसके लिए मुस्लिम समुदाय ने अकोला के पुलिस अधीक्षक साहब से मुलाकात की थी. कोई भी आरोपी किसी धर्म का नहीं रहता है और कोई भी धर्म वाला उस धर्म के आरोपी को सपोर्ट नहीं करता है, ये बात उतनी ही सच है. आरोपी का कोई धर्म नहीं रहता है. ये जालिमों को जल्द से जल्द फास्ट ट्रैक कोर्ट से केस चलाकर सजा देनी चाहिए, ऐसी मांग मुस्लिम समुदाय ने पहले से की है और मुस्लिम समुदाय की ये मांग हरदम रहेगी.
जिल्ह्यात यंदा आदिवासी भागात युवकांनी उत्साहात गणेशाची स्थापना केली होती. मात्र काही समाज माध्यमांवर गणेशाचे पूजन केल्यास आरक्षण धोक्यात येईल अशी अफवा पसरवली. त्यामुळे आदिवासी गावात गणेश मूर्तीचे पारंपरिक विधी टाळून दहा दिवसांपूर्वीच विसर्जन केल्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणात राष्ट्रीय मानवाधिकारी आयोगाने कलेक्टर आणि एसपींना खुलासा मागितला आहे. अकोला, वाशिम, बुलढाणा जिल्ह्यासह आदिवासी बहुल गावांमध्ये गणेशोत्सवादरम्यान गणपती पूजनाने आदिवासींचे आरक्षण धोक्यात येणार असल्याची अफवा काही घटकांनी पसरविली होती. त्यामुळे संबंधित आदिवासींनी दहा दिवसांपूर्वीच गणपतीचे विसर्जन केल्याचा प्रकार समोर आला आहे. राज्य सरकारने दहा दिवसांचा गणेशोत्सव राज्य महोत्सव जाहीर केला असताना ही घटना समोर आली आहे.
या घटनेची राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने दखल घेतली असून जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना गुरुवार अकरा रोजी पत्र देत या घटनेच्या संदर्भात दोन आठवड्यात निरीक्षण अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने सदस्य प्रियांक कानुगो यांनी या प्रकरणाची दखल घेत जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना पत्र देत या प्रकरणी निरीक्षण अहवाल दोन आठवड्यात सादर करण्यात संदर्भात निर्देशन दिले. अंधार सावंगी येथे पैशाचे आमिष दाखवीत धर्मांतराचा प्रयत्न सजग हिंदूंनी हाणून पाडला. गावातील सोनाजी नथ्थू शिंदे व त्यांच्यासोबत आलेल्या पस्तीस ते चाळीस अनोळखी व्यक्तींनी गावातील एका अपंग शेतमजुराला ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी पन्नास हजार ते एक लाख रुपयांचे आमिष दाखवत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, तसेच धमकीही दिल्याची माहिती आहे. अंधार सावंगच्या देवानंद नारायण चौरे या दिव्यांग व्यक्तीला दम्याचा आजार आहे. अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजता गावातील सोनाजी नथ्थू शिंदे यांनी त्यांना थांबवून प्रार्थनेला येण्याचे आवाहन केले. ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यास पाय व दमा बरा होईल, तसेच पन्नास हजार ते एक लाख रुपयापर्यंत रक्कम दिली जाईल असे सांगण्यात आले.
मी या गावातील आदिवासी समाजाचा कार्यकर्ता आहे म्हणून, परंतु आमच्या गावातली येशू ख्रिस्ताचे सोनाजी शिंदे या माणसाने शीतल नावाची पराष्ट्रीय म्हणजे ख्रिश्चन समाजची बाई आणून आमच्या गावामध्ये आदिवासी समाजाला धर्मांतर करण्याचं प्रवृत्त केलं आहे. यासाठी आमचं यांच्यासाठी निषेध आहे. यांनी आमच्या आदिवासी समाजाला प्रवृत्त करू नये असं माझं मत आहे आणि याने यापुढे आमच्या गावामध्ये असा कोणताही कार्यक्रम घेऊ नये.
तुम्हाला काय बोललं का कोणी?
मला त्यांनी बा की जेणेकरून बा तुम्ही जर हा समाज स्वीकारला तर आम्ही तुम्हाला पन्नास हजार एक लाख रुपये देऊ, पण तुम्ही आमच्या समाजात या, असं त्यांनी मला प्रवृत्त शीतलताई कोणत्या त्याने या सोना शिंदेने सांगितल्यामुळे असं माझं माझं मत आहे.
तुम्हाला आम्हीच दिलं?
हा, आम्हीच दिलं त्यांनी मला.
फिर्यादीने तातडीने गावातील महिला सरपंच पती साईनाथ देवकर यांना ही माहिती दिली. त्यानंतर गावकऱ्यांनी सोनाजी शिंदे यांच्या घरी जाऊन पाहणी केली असता पस्तीस ते चाळीस अनोळखी पुरुष व महिला कॅन्डल लावून प्रार्थना करताना दिसून आले. गावकऱ्यांनी तातडीने पोलिसांना कळवले. चांदणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सर्वांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. चौकशीत आरोपींची नावे उघड झाली असून त्यांच्यावर जबरदस्ती धर्मांतराचा प्रयत्न, धार्मिक भावना दुखावणे आणि जातीय तणाव निर्माण करण्याचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गावात शांतता असून पुढील तपास चांदणी पोलीस करत आहेत. अंधार सावंगी येथे चौतीस जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई सुरू आहे.
चांदणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक प्रकार उघडकीस आला आहे. चांदणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अंधार सांगवी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून पस्तीस चाळीस लोक ख्रिश्चन धर्माला मानणारे येशू ख्रिस्ताची पूजा करणारे, त्याची प्रार्थना करणारे, असे त्यांचं एक प्रकारचं एक क्लब संघटन होतं. ते असे लोक त्या गावात आले. सोनाजी शिंदे नावाच्या व्यक्तीकडे ते थांबले होते. त्यांनी देवानंद चौरे नावाचा एक जो तिथला ग्रामस्थ आहे, जो अपंग आहे आणि ज्याला आजार आहे, तर ते तुझे आजार ठीक होतील आणि आज तू जर समजा येशू ख्रिस्ताची प्रार्थना केली तर आजार ठीक होतील आणि तुला त्यासाठी तुला पन पन्नास हजार ते एक लाख रुपये सुद्धा मिळतील, तू जर हे नाही केलं तर तुझे आजार पण ठीक होणार नाही वगैरे, अशा प्रकारचं ना हे करून त्याचं एक परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी तशी पोलीस स्टेशनला तशी तक्रार दिली. त्या गावामध्ये वातावरण तयार झालं खूप सारं. तिथं माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना ती माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ ठाणेदार साहेब आणि मला कॉल करून सांगितलं. तिथं ठाणेदारांनी तात्काळ जाऊन या गोष्टी सर्वप्रथम ते तीस चाळीस लोक ताब्यात घेतले, पोलीस स्टेशनला पोहोचले. तिथे नंतर मी एस डी पी ओ म्हणून मी तिथे जाऊन माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या आदेशाने सर्व परिस्थिती हाताळली आणि जे धर्म परिवर्तन करण्यासाठी जे प्रवृत्त करणारे लोक होते ते पस्तीस लोकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तिथं त्यानंतर त्यांच्यावर आता प्रतिबंधक कारवाईसुद्धा आम्ही करत आहोत. सध्या तिथं शांतता आहे आणि अशा प्रकारचं जर परत ग्रामीण भागामध्ये किंवा निम्न स्तरामध्ये कुठं जर काही अशा प्रकारच्या काही ॲक्टिव्हिटी लक्षात आल्या तर त्या पोलिसांना कळव तात्काळ कळवण्यात यावं, जेणेकरून असे प्रकार पुढं घड घडणार नाही किंवा पोलिसांना ते रोखण्यासाठी मदत होईल.
अकोल्यासह अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात दुपारी साडेचार वाजताच्या दरम्यान अर्धा तास पावसाचे जोरदार आगमन झाले. मध्ये पाऊस नसल्याने उष्मा कमालीचा जाणवत होता, परंतु आजच्या पावसाने दिलासा दिला. सध्या पितृ पंधरवाड्यात कमालीचा उष्मा जाणवत आहे. सकाळपासूनच नागरिकांच्या जीवाची लाही लाही होत होती आणि दुपारी पावसाने जोरदार हजेरी लावली. आताचा पाऊस सोयाबीन व कपाशी पिकासाठी घातक ठरत असल्याची प्रतिक्रिया अनेक शेतकऱ्यांनी दिली. अकरा ते सोळा सप्टेंबर दरम्यान या भागात दमदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच अमरावतीसह लगतच्या जिल्ह्यात पाऊस होतो आहे. सद्यस्थितीत पिकांची स्थिती समाधानकारक आहे. तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कधीचा मिटला, परंतु यापुढे होणारा पाऊस पिकांना हानी पोचवू शकतो असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
खडकी विभागात असलेल्या न्यू महसूल कॉलनीमध्ये मोठी विहीर ही उन्हाळ्यात रहिवाशांना वापरायसाठी उपलब्ध असते. विहिरीमध्ये परिसरातील लोकांनी पूर्वी गणपती देवी विसर्जन केल्याने विहिरीत प्रचंड गाळ निर्माण झालेला आहे. या विहिरीच्या साफसफाईकडे महापालिकेचे दुर्लक्ष आहे. येथील चारही माजी नगरसेवकांना वारंवार सांगितले, परंतु त्यांनी जाणूनबुजून दुर्लक्ष केला असा आरोप आहे. ग्रामपंचायत होती तेव्हा सरपंच सदस्य लगेच धावून यायचे, पण समस्या मार्गी लावायचे. जेव्हापासून नगरपालिका झाली विकासकाम शून्य आहे. येथे नाल्या नाहीत, रोडवर खड्डेच खड्डे पडलेले आहेत, खांब्यावर लाईट नाहीत, तर नळ योजना ग्रामपंचायतने टाकलेल्या पाईपलाईनद्वारे सुरू आहे. सर्वांचे पाणी झाल्यावर आमच्या पंधरा ते वीस घरांना शेवटी नळाला पाणी येते व दरवर्षी उन्हाळ्यात येथील महिलांना पाण्यासाठी पायपीट करावी लागते. म्हणून ही विहीर सोयीची आहे, परंतु विहिरीची सुरक्षितता म्हणून त्यावर जाळी बसवावी अशी मागणी केली जाते. विहीर चाळीस फूट खोल असून त्यामध्ये तीस फूट जवळपास गाळच असावा. महानगरपालिकेला विहिरीतील गाळ काढून देण्याबाबत व विहिरीवर जाळी बसवण्याबाबत विनंती केली, परंतु अद्याप काहीही झाले नाही. अमरावती शहर गुन्हे शाखेकडून शहरात नवीन बांधकामावरून चोरी गेलेले इलेक्ट्रिक वायरचे सहा गुन्हे तसेच पोलीस ठाणे गाडगेनगर हद्दीतील ॲल्युमिनियम सेक्शन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल जप्त करण्यास पोलिसांना यश आले. बारा सप्टेंबर रोजी पोलीस पेट्रोलिंग करत असताना माहिती प्राप्त झाली की आरोपी जहीर खान राहणार पुलाजवळ अकबरनगर अमरावती व शेख अझरुद्दीन शेख कमरुद्दीन राहणार अकबरनगर अमरावती यांनी गाडगेनगर फैजरपुरा राजापेठ बेलापुरी गेट हद्दीत नवीन बांधकामावरून इलेक्ट्रिक वायर चोरी केली. दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सहा नवीन बांधकामावरून इलेक्ट्रिक वायर चोरी करून नेली. वायर जाळून त्यातील तांबे विकल्याचे सांगितले. तसेच चांगापूर रोडवरील असोरिया पेट्रोल पंपाच्या समोरील बंद गोडाऊनमधून ॲल्युमिनियम सेक्शन भंगारात विकल्याचे सांगितले. यामध्ये आरोपी जहीर खान, जमीर खान, शेख अझरुद्दीन, शेख कमरुद्दीन, जियाउल हसन इमदाद राहणार जमील कॉलनी अमरावती चोरीचा माल स्वीकारणारे तसेच अब्दुल बाहेर अब्दुल मुजीम जमील कॉलनी अमरावती असून त्यांच्या ताब्यातून दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात कारवाई करण्यात आली. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
पावसाचे छतावर पडणारे पाणी त्याच परिसरात मुरले तर पाणी पातळी वाढते. यासाठी जलपुनर्भरणाचा उत्तम पर्याय आहे, परंतु याचा विसर महापालिका प्रशासनाला पडलेला दिसतो. महापालिकेच्या आवारात जलसंचय होत नसल्याचे धक्कादायक चित्र आहे. पाणी टंचाईच्या काळात पाणी साठवणुकीचे महत्त्व कळते. त्यामुळे पावसाच्या पाण्याचा योग्य प्रकारे संचय झाला तर नक्कीच उपयोगी पडते. जुन्या तसेच नवीन बांधकामात देखील जलपुनर्भरण फायद्याचे ठरते. त्या भागातील बोरिंगची जलपातळी वाढीस मदत होते. मागील काळात या बाबतीत मोहीम राबवली गेली होती, परंतु आता महापालिका प्रशासनाला विसर पडलेला दिसतो. मुबलक पाणी उपलब्ध असताना देखील पाणी जपून वापरणे फायदेशीर ठरते. त्यामुळे टंचाई निर्माण होण्याची वाट पाहत बसण्यापेक्षा पाण्याचा थेंब अन थेंब वाचवण्यासाठी प्रयत्न केला जावा. महापालिका प्रशासन या बाबतीत विचार करेल का, हा कळीचा मुद्दा आहे. आरोग्य मंत्र्यांच्या भेटीनंतर देखील वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचारमधील परिसरात स्वच्छता दिसत नसल्याची ओरड रुग्णांची आहे. रुग्णालय प्रशासनाने स्वच्छतेचे कंत्राट स्मार्ट कंपनीला दिले आहे, परंतु स्मार्ट कंपनी फक्त नावालाच असून प्रत्यक्षात रुग्णालयातील अनेक वार्ड अस्वच्छ असून रुग्ण व नातेवाईकांसाठी घातक ठरत आहेत. रुग्णालय परिसरात जैविक कचरा कुजत पडलेला असून त्यामुळे रुग्णालयात दुर्गंधी पसरली आहे. वार्डमधील खिडक्या लाल गुटख्यांच्या पिचकाऱ्यांनी विद्रूप झालेल्या आहेत. या गंभीर प्रकाराकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. स्वच्छतेच्या कामावर लाखो रुपयांचा खर्च प्रशासन करते आहे, परंतु स्वच्छता केल्याचे फक्त फोटो काढून वरिष्ठ अधिकाऱ्यांना व शासनाला दाखवले जातात. स्वच्छता चांगल्या प्रकारे केली जात नाही. रुग्णालयात परमनंट सफाई कर्मचारी व स्मार्ट कंपनीचे स्वच्छता कर्मचारी हे कार्यालयीन वेळेत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल परिसरात टाइमपास करताना दिसतात. काही जण मोबाईलमध्ये व्यस्त राहतात. याकडे प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी केली आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. L R T college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
कृषी विद्यापीठाच्या शपथपत्रात राज्य सरकार अनुदान देत नसल्याचा दावा, उच्च न्यायालयाची दिशाभूल, शासनाची प्रतिमा मलिन, विद्यापीठाची शून्य कारवाई. सर्वपक्षीय नेत्यांची मागणी, धर्माच्या नावावर विभाजन टाळा. रेप प्रकरणातील आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा द्या. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने घेतली त्या घटनेची दखल. जिल्हाधिकारी एसपींना अहवाल सादर करण्याचा निर्देश.
हिंदूंना ऑफर, पन्नास हजार ते एक लाख घ्या, ख्रिश्चन धर्मात या. अंधार सावंगी प्रकरणात चौतीस लोकांवर केले गेले गुन्हे दाखल. आरोग्य मंत्र्यांच्या भेटीनंतर नाही सुधारली यंत्रणा. वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचारमध्ये घाणीचे साम्राज्य कायम. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख अडतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.